सोयाबीनवर शेवटची फवारणी घेत आहोत. दप्तरीचे चेतक लवकर येणारे हे सोयाबीनचे वाहन आहे, त्यामुळे तिसऱ्या फवारणीमध्ये शेवट होऊन जाईल. या फवारणीमध्ये बुरशीनाशक बूस्टर कंपनीचे विसल्प या नावाने मिळते. त्यात टुबिकोनॅझॉल दहा टक्के अधिक सल्फर पासष्ट टक्के डब्ल्यू जी फॉर्ममध्ये असते. हे स्पर्शीय आणि आंतरप्रवाही दोन्ही प्रकारचे बुरशीचं काम करते. सोयाबीनच्या शेंगावरील डाग, खोडावरील डाग या प्रकारच्या बुरशीचाही खूप चांगल्या प्रकारे नायनाट करते. त्यानंतर धानुका कंपनीचे कीटकनाशक सिस्टेमिक आणि contact insecticide E M one, त्यामध्ये इमॅमॅक्टिन बेन्झोएट हे पाच टक्के घटक असतो एस जी फॉर्ममध्ये. त्यानंतर शेंगाचा दाण्याचा आकार वाढवण्यासाठी पोटॅशियम नायट्रेट म्हणजेच तेरा झिरो पंचेचाळीस या विद्राव्य खताचा इथे वापर करत आहोत. आणि सोयाबीनवर सध्या सर्वात महत्त्वाचं म्हणजे पांढऱ्या माशीच्या नियंत्रणासाठी धानुका कंपनीचे ॲसिटामाप्राईड वीस टक्के एस सी एस पी फॉर्ममध्ये असलेले कीटकनाशक, या कीटकनाशकाचा इथे वापर करत आहोत. ॲसिटामाप्राईडचा वापर इथे करणं खूप आवश्यक आहे, कारण सध्या सोयाबीनवर येलो मोजॅकचा वापर खूप वा मोठ्या प्रमाणात होत आहे. येलो मोजॅकमुळे सोयाबीनचं खूप प्रचंड प्रमाणात नुकसान होते, त्यासाठी ॲसिटामाप्राईडचा वापर करावा. फार महागडे औषध आणण्याची काही गरज नाही. आणि ज्यांचं ज्यांचं लवकरवालं सोयाबीन आहे त्यांनी तर दुसरं कोणतंच पांढऱ्या माशीसाठी आणू नये, कारण येणाऱ्या वीस ते पंचवीस दिवसामध्ये सोयाबीन आता पूर्णपणे दाणा भरून वाळ वाळून जाईल. लवकर काढायला येते सोयाबीन ही. ती खूप पतलं होतं, पण चांगल्या स्प्रेचा घेत वापर केल्यामुळे खूप चांगली कंडिशन आहे सध्या. लाग पण व्यवस्थित आहे. खूप महागडी कीटकनाशकचा वापर करण्याची काही गरज नाही. अडीच एकरा दहा पंप पडते. पावाचं ई एम वन आणायचं, त्यातले पाच ते सात पंपाचं औषध काढून ठेवायचं. दीडशे ग्राम खूप झालं, तीन एकशे रुपयाचं ई एम वन होऊन जाते ते. एक पाव चारशे रुपयाला मिळते. पाच सात पंपाचं काढून ठेवायचं, पुढच्या फवारणीला आपल्याला काम पडते. त्यानंतर ॲसिटामाप्राईड दीडशे रुपयाला आहे. विसल हे बुरशीनाशक तुबिकोनाझोल अधिक सल्फर हे घटक असलेले अर्धा किलो साडेतीनशे रुपयाला पडते आपल्याला. त्यानंतर पोटॅशियम नायट्रेट हे विद्राव्य खत दीडशे रुपये प्रति किलो, पंच्याहत्तर ग्राम प्रति पंपाला टाकायचं. या प्रकारे प्रेशरच्या पंपाचा वापर करायचा शेवटच्या फवारणीमध्ये, म्हणजे औषध असं पूर्ण खालपर्यंत जाते.